अल्पवयीन मुलीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दहा जणांविरुद्ध NASHIK रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी अनुष्का विवेक जाधव, वय वर्ष पंधरा, राहणार तक्षशिला शाळेसमोर, राजवाडा, देवळाली गाव, NASHIK रोड असं मृत मुलीचं नाव असून या प्रकरणी तिच्या आईनं फिर्याद दिली आहे. त्यानुसार गुलाबवाडीतील समाज मंदिरासमोर राहणारा कलाम इजहार मंजुरी आणि त्याची आई जहागीर शेख, बबलू शेख, मुन्ना शेख, लादेन मंसुरी, तमिळ बबलू शेख, नंदा मंसुरी, शेख अंजुम सय्यद, साहिल सय्यद अशी गुन्हा दाखल केलेल्या संशयितांची नावं आहेत. मृत मुलगी ही दहावीपर्यंत तक्षशिला शाळेमध्ये शिकण्यास होती. महाविद्यालयीन शिक्षणासाठी तिने देवळाली कॅम्प भाटिया कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. शाळेमध्ये असताना कलाम हिने तिला त्रास देण्यास सुरुवात केली होती. माझ्याशी बोल, माझा मोबाईल नंबर घे, माझ्याशी लग्न कर असं तो सारखं तिला बोलत आहे. तसेच काल त्यांचे घरचे देखील या मुलीला कलामशी लग्न केले नाही तर तुझ्या कुटुंबियांना सोडणार नाही असं धमकावत असल्याच्या फिर्यादीत म्हटलंय. नेहमीच्या त्रासाला कंटाळून मुलीनं कलाम मंसूर याच्या घरी जाऊन दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी विषारी औषध सेवन केले. अनुसार अजुम सय्यद आणि साहिल सय्यद या दोघांनी दुचाकीवर बसून नवीन बिटको रुग्णालयामध्ये तिला औषध उपचारासाठी दाखल केलं होतं.